नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेले तीन हजार क्विंटल जास्ती दर चार हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले आठ क्विंटल जास्ती दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी अवकालेले पाचशे क्विंटल जास्ती दर चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेखर या ठिकाणी अवकालेले चारशे नव्वद क्विंटल जास्ती दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले पाच हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल जास्ती दर चार हजार आठशे छप्पन रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.